नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
आज आम्ही तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दम बिर्याणी किंवा व्हेज आपली थर बिर्याणी कशी बनवायची हे दाखवणार आहोत.
आम्ही येथे veg biryani बनवण्यासाठी अगोदरच पूर्वतयारी केलेली आहे. ताई, कोणकोणत्या भाज्या येतात?
हिरवा वाटाणा, वाटाण्याच्या शेंगा आणल्या होत्या, त्याचे दाणे काढलेत. मॅपको नाही वापरलेला, शेंगा बाजारात मिळाल्या, ताज्या ताज्या होत्या म्हणून शेंगा आणल्या वाटाण्याच्या. टॅमॅटो, फ्लावर, फ्लावर गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय आणि बाकीच्या पण भाज्या थंड पाण्यानेच धुवून घेतल्यात. आणि बटाटा, बटाट्यामध्ये पाणी घालून ठेवलंय. बीन्स बारीक चिरून घेतलाय. पनीर घेतलंय, तळून घेतलंय पनीर. गाजर, गाजर पण असे छोटे छोटे लांब काप केलेत. आणि हा कांदा.
ह्या सर्व भाज्या अगोदर आपण मॅग्नेट करून घ्यायच्या ना?
होय, आता ह्या सगळ्या भाज्या एकत्र करून आपण याला जे मसाले आहेत ते सगळे लावून ठेवायचे. कमीत कमी दहा मिनिटं तरी ठेवायचं आणि वेळ असेल तुम्हाला तर मग अर्धा तास ठेवलं तरी चालेल. आता ह्या झाल्या भाज्या. आता आपण ह्या भाज्यांना जो मसाला लावून ठेवायचा आहे तो पाहूया. हा पहा मसाला, हा आहे बिर्याणी मसाला, हे एक पॅकेट घेतलंय. आणि हा गरम मसाला आहे, जिरे पावडर आहे, धन पावडर आहे, लाल तिखट एक चमचा, प्रत्येकी एक चमचा घेतलाय. ह्या मिरच्यासुद्धा घालायच्या त्याच्यामध्ये, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आलं लसूण पेस्ट. आणि इकडे आहे दही आणि हा पुदिना आहे. हे सगळं आता भाज्यामध्ये घालून घेऊया. त्या भाज्या सगळ्या आपण आता एकत्र करून घेऊया. ह्या झाल्या सगळ्या भाज्या. आता याच्यामध्ये मसाले घालूया. गरम मसाला, जिरे पावडर, धना पावडर, हा बिर्याणी मसाला आहे एक पॅकेट, लाल तिखट, पुदिना, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, आलं लसूण पेस्ट, ह्या मिरच्या, दही. दही फ्रेशच घ्यायचं, आंबट घ्यायचं नाही, नाहीतर आपली बिर्याणीची चव बदलते. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. मसाले थोडेसे कमी वाटत आहेत, मी याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि हळद पण घालायची राहिली आहे, ती घालते. हळद माझी विसरली आहे घालायची.
एक चमचा लाल तिखट मगाशी घातलं होतं अगोदर, हे थोडंसं आणि एक चमचाभर घातलं आहे. मीठ घालायचं पण राहिलं होतं, तिथं मीठ घालतोय मी आता. इथे दोन चमचे मीठ घालतोय पहा. एक किलो तांदूळ घेतलाय, त्यासाठी इथे याच्यामध्ये दोन चमचे घातलेत मी मीठ. आणि आपण भात अर्धवट शिजवून पण घेणार आहे, त्याच्यामध्ये पण मीठ घालणार आहे, त्यामुळे तुम्ही बेतानेच घाला. आणि हे पनीर पनीर तुम्ही याच्यामध्ये सुद्धा घालू शकता नंतर, किंवा आपण ज्यावेळी थर लावतो त्यावेळी थर लावताना सुद्धा त्या थरावरती वरूनच घालू शकता. आता मी याच्यामध्येच घालते. हे चांगलं मिक्स करून घेऊया आता. आणि तुम्हाला जर वेळ अजिबातच नसेल तर तुम्ही हे लगेचच करायला घेऊ शकता, आमच्याकडे वेळ आहे. आता आम्ही तांदूळ पण शिजत ठेवायचे आहेत अजून, त्यामुळे हे आम्ही असंच दहा मिनटं आता ठेवणार आहे झाकून. हे आता ठेवूया असंच झाकून. भाज्यांना मसाला लावेपर्यंत इकडे पाणी उकळलंय आपलं. हे पहा, पाण्याला उकळी आली. याच्यामध्ये आपण गरम मसाले सगळे घालून घेऊया. हे खडे मसाले घेतलेत पहा, तमालपत्रे घेतलेत दोन पानं, काळी मिरी घेतले थोडीशी, दहा बारा मिरी आहे, मसाले वेलदोडे, हिरवी वेलची, जिरे एक चमचाभर आहे, इथे पाच ते सात लवंगा आहेत, दालचिनीचा तुकडा आहे आणि हे बदाम फूल. हे सगळं आपण या पा उकळलेल्या पाण्यामध्ये घालून घेऊया. हा पुदिना पण घालून घेऊया त्याच्यामध्ये. पुदिन्याची पाने खुडून घेतलेत आणि ही पानं आपण याच्यामध्ये घालायची आहेत आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकायची. आता ह्याला परत एक उकळी येऊ दे, तोपर्यंत तांदूळ धुवून घेऊया. हे दावतचं तांदूळ आहेत पहा, लांबडा लांब दावतचा तांदूळ घेतलाय, एक किलो तांदूळ आहे. हे चांगले तीन चार वेळा आपण धुवून घ्यायचं आहे.
जर पाण्याला उकळी यायला एक थोडा वेळ असेल दहा मिनटं, तर तुम्ही हे तांदूळ असंच धुवून स्वच्छ पाण्यामध्ये घालून दहा मिनटं ठेव ठेवलं तरी चालेल. त्यानंतर पाण्याला उकळी आली पहा, मी लगेचच तांदूळ त्यामध्ये टाकणार आहे. त्या अगोदर मीठ घालून घेतले. मीठ थोडंसं जास्त घालायचं कारण पाण्यामधून आपलं मीठ बाहेर थोडंसं जातं आहे. तांदळाला चव लागेल इतकं इतपत आपण मीठ घालायचं आहे त्यामध्ये. त्यानंतर जे पुदिना आणि कोथिंबीर आपण टाकली होती त्यामुळे काय होतं आहे, पाण्याचा कलर हिरवा होतो आहे. तो कलर हिरवा होऊ नये आणि पांढरा शुभ्र आपलं तांदूळ व्हावा, शिजून निघावा, त्यासाठी आपण त्याच्यामध्ये लिंबू पिळायचा आहे. ही एक ट्रिक आहे पहा, ही छान ट्रिक आहे, वर्क करते आणि आम्हीसुद्धा ही ट्रिक वापरतो. तुम्ही या पद्धतीने करून पहा, पाणी पूर्ण पांढरं शुभ्र होतं आहे. त्यानंतर तांदूळ शिजत टाकला आहे. आता आपण भाजी आपली ही जी मसाले लावून ठेवले होते ते परतायला घेऊया. ते कढईमध्ये तेल घालायचं आहे आणि त्या सगळ्या भाज्या आपण कांदा आणि टॅमॅटो भाजून घ्यायचा सुरुवातीला आणि ते भाज्या सगळ्या त्याच्यामध्ये वाफवायच्या आहेत. थोड्या पाच मिनटं परतून घ्यायच्या आणि मग आपण त्याला वाफवत ठेवायचे, झाकून ठेवायच्या.
तोपर्यंत आपल्या इकडे तांदूळ पण शिजलेला आहे, म्हणजे पूर्ण शिजवायचा नाही आपल्याला, तो सत्तर टक्के तांदूळ शिजायचा आहे, शिजवायचा आहे. म्हणजे आपल्याला आपण जो तांदूळ जसा खातो त्याच्यापेक्षा अगदी थोडासा कच्चा तांदूळ आपल्याला काढायचा आहे. आणि चाळणीमध्ये आपण हे सगळं तांदूळ ओतून काढायचं. माझं एका चाळणीमध्ये मावेनात म्हणून मी दुसऱ्या चाळणीमध्ये दोन चाळणीमध्ये केलेलं आहे. आणि एकीकडे इकडे भाजी पहा वाफवत ठेवली होती आणि परत आम्ही याला हल हलवून घेतले आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातले, एक दोन तीन चमचे, आणि परत एक पाच मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. म्हणजे अगदी पूर्ण आम्हाला ह्या भाज्या जास्ती सत्तर टक्केसुद्धा शिजवायच्या नाहीत, पन्नास टक्केच भाजी शिजवायची आहे. आणि आपल्याला वीस वीस ते तीस टक्के मग आपल्या फोडणी टाक आपण जो भात शिजवणार आहे नंतर त्याच्यामध्ये ते शिजतं. आणि भात खातानासुद्धा आपल्याला ह्या भाज्या खाताना अर्धवट कच्च्याच लागल्या पाहिजेत, तरच त्या छान वाटतात. अर्धवट भाज्या शिजल्यानंतर आपण आता लेअर लावायला घेणार आहोत. एका पातेल मोठ्या पा जाड बुडाच्या पातेल्याला तूप लावून घ्यायचं सगळीकडे आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला तांदूळ शिज अर्धवट शिजलेला तांदूळ घालायचा, पसरून घ्यायचा व्यवस्थित. त्यानंतर एक लेअर भाजीची घालायची, त्याच्यामध्ये तुम्ही कांदा किंवा तळलेला कांदा, का काजू बदाम किंवा पनीरचे काप, तळलेले पनीर वगैरे असं काहीही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर परत भाताची एक लेअर घालायची, परत आपली भाजीची लेअर घालायची आणि परत भाताची शेवटी लेअर घालून तुम्हाला कितपत तुमचा बिर्याणी आहे त्या पद्धतीत त्या ह्याच्यावर तुम्ही लेअर एक दोन किंवा तीन लेअर करू शकता. आणि शेवटी तळलेला कांदा, काजू, कोथिंबीर, पुदिना असं तुमच्या आवडीने काहीही घालू शकता. कोथिंबीर आपण नंतरच टाकणार आहोत, कारण कारण याच्यामध्ये वाफवताना ती काळी पडते. आपण सर्व करताना कोथिंबीरवरून आणि पुदिना किंवा हे परत तुम्ही नंतर सर्व करताना हे सगळं घालू शकता. आणि आणि थर लावून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक आधीमध्ये भात भा बिर्याणीमध्ये होल पाडून त्याच्यामध्ये दोन कलर ओतायचे, म्हणजे हे कलर आपल्या भातामध्ये थोडे थोडे आधीमध्ये आपल्याला ते कलरचे भातसुद्धा डिझाईनमध्ये म्हणजे आपले दिसायला छान दिसतात. आणि त्याच्यावरती झाकण ठेवून तवा आपल्याला अगोदर ग गरम करत ठेवायचा आहे. गरम तवा झाल्यानंतर मग आपण ही बिर्याणीचं पातेलं त्याच्यावरती ठेवायचं, पूर्णपणे पॅक बसणारच त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि त्याच्यावरती आणि ओझं ठेवायचं. ते ओझं ठेवून वाफ न जाता याला आपण वीस ते पंचवीस मिनटं मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. वीस ते पंचवीस मिनटात मीडियम गॅसवरती बिर्याणी आता तयार झालेली आहे आणि मी सर्व करायला घेते. याच्यावरती कांदा, काजू किंवा कोथिंबीर असं तुम्ही सर्व घालता सर्व करताना याच्यामध्ये घाला, खूप छान लागते. दह्याबरोबर तरी एकदम मस्त लागते. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.